पूर्वीच्या काळी कुंडलीत जर स्थलांतराचा योग असेल, विदेशात जर गमन करायचा योग असेल तर त्याला अतिशय एक वाईट योग असं मानायचे, त्याला तो चांगला योग मानायचे नाही. एखाद्याच्या कुंडलीत तो योग असेल की विदेशात जाऊन अर्थार्जन करेल किंवा विदेशात जाऊन सेटल होईल, हा एक अतिशय वाईट योग असं मानायचे जुन्या काळी. पण आता कुंडलीत असा जर योग दिसला तर आपण अतिशय खुश होतात, काही लोक अतिशय खुश होतात की फॉरेन सेटलमेंटसाठी चांगलं आहे, फॉरेन सेटलमेंटसाठी चांगली कुंडली आहे. आणि बऱ्याच तरुणांची ही स्वप्न असतात आजकाल. सो काळानुसार या गोष्टी बदललेल्या आहेत, तर त्यानुसार ज्योतिषाकडे बघण्याचा, त्या विद्येने बघायचा दृष्टिकोन. आता जुन्या काळी तो योग जर आपण असं म्हणून शिकलो की हा योग वाईट आहे बाबा एखादा, तर तो आपण आताच्या कंटेक्समध्ये पण म्हणू वाईट आहे, पण आता आपल्याला दिसेल की तो अतिशय चांगला काम करतोय तो योग, तोच योग जो आधी वाईट होता तो आता चांगला काम करतोय.